परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळील संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड करणे, संविधानाचा अपमान करणे ही लज्जास्पद गोष्ट असून या घटनेचा निषेध म्हणून आणि त्यातील मुख्य व सह आरोपीसह सूत्रधारास तात्काळ अटक करावी आणि त्यांच्यावरती कठोर कारवाई करावी या मागणीचं निवेदन सांगोला तालुका वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सांगोला तहसीलदार यांना देण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष विनोद भैया उबाळे, महासचिव स्वप्नील सावंत, गोपाळ लांडगे सर, सचिव दीपक होवाळ, सहसचिव सचिन उबाळे, तालुका उपाध्यक्ष लकी कांबळे, पोपट तोरणे, तालुका संघटक समाधान होवाळ, तालुका सिद्धी प्रमुख वैभव काटे, तालुका सोशल मीडिया प्रमुख भीम मागाडे, नितीन गोडसे, चंद्रकांत मोरे, शुभम होवाळ, आतिश सावंत, सुमित शिंदे, किरण वाघमारे, समीर मोरे यांच्यासह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विनोद उबाळे म्हणाले की संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड करणे, संविधानाचा अपमान करणे ही लज्जास्पद गोष्ट आहे. त्यातील मुख्य सह आरोपीसह सूत्रधारास तात्काळ अटक करावी आणि त्यांच्यावरती कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
त्या नीच अवलादीचा जो इसम आहे, ज्या इसमानं बाबासाहेबांच्या समोरील असणाऱ्या संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड करून तमाम या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये आज जो उद्रेक निर्माण झालेला आहे आणि जो कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊन जाती जातीमध्ये आणि धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा जो अघोरी प्रकार त्या नराधाम अवलादीच्या त्या नराधामाने जो केलेला आहे, त्या नराधामाचा आम्ही तमाम सांगोला या ठिकाणी बुद्ध भीमराज मागासवर्गीय सामाजिक बहुउद्देशीय सामाजिक संघटना असेल, त्याचबरोबर सांगोला शहरातील तमाम सर्व बहुजन बांधव असतील, असे बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं दोन वर्षे अकरा महिने सतरा दिवसाचा प्रदीर्घ काळ घालून या देशाचं महान असं संविधान लिहिलं. हे संविधान सर्वसमावेशक असणाऱ्या इथल्या S C S T O B C N T V C N T minorities आणि तमाम सगळ्या बहुजनांना या ठिकाणी न्याय आणि अधिकारामध्ये समतेच्या एका धाग्यामध्ये गुंफणार आहे. परंतु या संविधानाची तोडफोड करून संविधान न मानणं अशाच्या पाठीमागं त्याचा बोलवता धनी तरी कोण आहे, अशांचा या ठिकाणी आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो. आणि अशा अशा या बुळग्या आणि या नीच अवलादीच्या या ठिकाणी नराधम अवलादीच्या या ठिकाणी नालायकाला कठोरातली कठोर म्हणजे त्याच्यावरती या ठिकाणी राष्ट्रद्रोहाचा या ठिकाणी गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशा पद्धतीची या ठिकाणी आम्ही मागणी करतो. आमचा संयम आता या ठिकाणी सुटलेला आहे. जोपर्यंत या ठिकाणी अशा पद्धतीनं फडणवीस सरकारनं आणि त्या असणाऱ्या या ठिकाणी प्रधानमंत्री त्यांच्या या ठिकाणी असणाऱ्या शासनानं जर याची गंभीरतेने नाही दखल घेतली तर भविष्य काळामध्ये जनता ही सार्वभौम आहे. जनतेला या ठिकाणी संविधानानं अधिकार दिलेले आहेत. जर आमच्या या ठिकाणी असणाऱ्या सहनशीलतेचा जर तुम्ही अंत बघत असाल तर भविष्य काळामध्ये याचे परिणाम या ठिकाणी या नराधामांना भोगावे लागतील, अशा पद्धतीचा सुद्धा इशारा या ठिकाणी मी आपणास करून देतो आहोत.